आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूर खेडे या शब्दावरून दोन आमदारांची रंगू लागली चर्चा. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने सोलापुरात बांधकाम क्षेत्रात वापरण्यात येणाऱ्या मशिनरीचे भव्य असे प्रदर्शन भरवण्यात आले आले आहे. हे प्रदर्शन सो सोमवार पंचवीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला सोलापूर शहराचे आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार प्रणिती शिंदे हे तीनही आमदार उपस्थित होते. सुरुवातीला आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूर जिल्हा हा दुष्काळी म्हणून ओळखला जातो, परंतु बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाने जर लक्ष घातले तर निश्चितच या सोलापूरला भवितव्य आहे आणि सोलापूर या मोठ्या खेड्यास विकास होईल. स्टेजवर देशमुखांची मेजॉरिटी असल्याने ते शक्य आहे, असे भाषणात म्हणाले. आमदार विजयकुमार देशमुख जेव्हा भाषणाला उठले त्यांनी सोलापूरचे महत्त्व विशद केलं. एकेकाळी सोलापुरातून सोन्याचा धूर निघत होता. सोलापुरात मोठमोठे कारखाने, कापड उद्योग, चादर उद्योग आहेत. सोलापूरची चादर तर जगप्रसिद्ध आहे. असे असताना आमदार सुभाष बापू यांनी सोलापूरला खेडे असे का म्हटले, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. सुभाष देशमुख हे एक वेळा खासदार होते, तीन वेळा आमदार आहेत, असे सांगून सोलापूरचा विकास करण्याचं काम आपल्या लोकप्रतिनिधींचा आहे आणि ते आपण सर्वांनी मिळून करावं अशी अपेक्षा व्यक्त केली. सोलापूर खेडे या शब्दावरून दोन आमदार देशमुखांनी केलेल्या भाषणाची चर्चा सध्या सोलापुरात रंगू लागली आहे. कोण काय म्हणाले पहा हा व्हिडिओ.
म्हणजे दुष्काळी जिल्हा आहे आमचा. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जरा रेड्डी साहेबाला सांगितलं तर सोलापूर जिल्हा हे पालक घेतील आणि विशेष काहीतरी बी आयचं सुद्धा बी आयच्या तर्फे सोशल वर्क म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक खेडं, मोठं खेडं हे कसं मोठं करता येईल, अधिक मोठं करता येईल आणि राज्यभरामध्ये आमचं सोलापूरचं नाव कसं करता येईल. देशमुख साहेब, आपण देशमुख देशमुख म्हणून तर करू आपण जरा जरा मला माझ्या शब्दाला तुम्ही तेवढी तर किंमत द्यावी अशी आपल्याला विनंती करतो. परत एकदा बिल्डर असोसिएशनचं आम्हाला ह्या मागा प्रणित त्याला तेच म्हणलं, इथं स्टेजवर ते अजून एक मागं देशमुख आहे, दोन देशमुख आहेत, दोन देशमुख आहेत. देशमुखाची मेजॉरिटी आहे आणि देशमुखांनी मागणी केलेली आहे, बहुमतानं मागणी केलेली आहे आणि मंजूर करणारा देशमुख आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे सोलापूर जिल्हा हा पालकत्व घेतील. मी परत
आपल्या सोलापूर शहर हा एक एका काळी सोन्याचा धूर निघणारा शहर होता. अनेक मोठमोठे कारखाने, मोठमोठ्या कापड उद्योग हा सोलापूर शहरानंतर का चादरचे मोठ्या प्रमाणात कारखा कारखाने इथं सुरुवात झालं आणि या चादरचे कारखाने जगभरात प्रसिद्ध होते. सोलापूर शहर बापूंनी का बरं खेडेगाव म्हणलं असं मला कळालं नाही. देहात देहात म्हणले, मला असं कळत नाही बापूंना असं का म्हणून वाटलं. कारण बापू गेले दोनदा आम खासदार होते, तीन टर्म झालं आमदार आहेत आणि या स शहराचा विकास करणं हा आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, आपल्या सगळ्याला सोबत घेऊन, आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं कटिबद्ध आहोत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.